आ या कणकवली तालुक्यात हो या कणकवली तालुक्यात गाव शिरवल शोभत, गाव शिरवल शोभत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळिया वाडीत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळिया वाडीत. या कणकवली तालुक्यात, या कणकवली तालुक्यात गाव शिरवल शोभत, गाव शिरवल शोभत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळिया वाडीत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळिया वाडीत. बघा या कणकवली गावात, कणकवली तालुक्यात आणि शिरवल गावी हा बांदेश्वर बघा नटून थाटात बसलाय. आज त्याची तीन दिवस झाले तुम्ही सेवा करताय आणि अशी उत्तरोत्तर सेवा होत राहू देत अशी त्या प्रार्थना करतोय. आणि मी पण आज जवळ जवळजवळ पाच वर्ष झाली त्या बांदेश्वराची सेवा करतोय. वेळ काय काही पण असो, या वर्षी मला जरा लवकर भेटला टायमिंग, नाही तर मला रोज तीन वाजता दोन वाजता असा दरवर्षी असतो. वेळ कमी आहे, थोडासा गजर घेण्याचा प्रयत्न करताय का. या कणकवली तालुक्यात, या कणकवली तालुक्यात गाव शिरवल शोभत, गाव शिरवल शोभत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळिया वाडीत, देव बांदेश्वर बसला नटुनी. चार डोंगरांच्या मध्ये बसला देव बांदेश्वर, बसला देव बांदेश्वर. तुम्ही वैशाख महिन्यात हरिनामाचा जागर, क्या बात है. हा माहेरवासिनी येते घेण्यास दर्शन, येते माहेरवासिनींचा खूप मोलाचा वाटा या ठिकाणी. या सगळ्या महिला वर्ग बसल्या, सगळ्या माहेरवासिनी आहेत, बरोबर ना? आणि ते पण त्या परमेश्वराची सेवा करतात का, तर त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करतो देव तो बांदेश्वर. कारण ह्या ठिकाणचं पवित्र खूप जागृत देवस्थान आहे. अशी त्या देव त्या देवानेच मला ही बुद्धी दिली आणि दोन शब्द त्यासाठी लिहिलेत मी, म्हणून काय बोलतो बघा. चार डोंगरांच्या मध्ये देव बसलाय बांदेश्वर, मे वैशाख महिन्यात हरिनामाचा जागर. माहेरवासिनी ती घेण्यास दर्शन. त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण करी बांदेश्वर, पूर्ण करी, पूर्ण करी बांदेश्वर. देवाच्या पायथ्याशी हो, देवाच्या पायथ्याशी, देवाच्या पायथ्याशी त्याच्या आईचं स्थान, त्याच्या आईचं स्थान. देव बांदेश्वर बसला नटुनी तळिया वाडीत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळिया वाडीत, देव बांदेश्वर बसला. या कणकवली तालुक्यात गाव शिरवल शोभत, गाव शिरवल शोभत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळिया वाडीत. देवाचे सेवे करी श्रद्धा त्यांची देवावरी, आया देवाचे सेवे करी श्रद्धा त्यांची देवावरी. तळेवाडी समाजाती कीर्ती गाजली भुवरी, ग्रामदेवर वळनाथ सदा पाठीशी राही, ग्रामदेवर वळनाथ सदा पाठीशी राही. भजनी बुवा जन्म येती देव बांदेश्वर कृपा करी, देव बांदेश्वर कृपा करी, देव बांदेश्वर कृपा करी. हो टाळ मृदुंगाचा, हो टाळ मृदुंगाचा जयघोष करती मोठ्या थाटात, जयघोष करती मोठ्या थाटात.
देव बांदेश्वर बसला, देव बांदेश्वर बसला नटुनी तळ्या वाडीत. या कणकवली तालुक्यात गाव शिरवल शोभत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळ्या वाडीत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळ्या वाडीत. अधिकारी पदवीधर कुणी झाले व्यावसायिक. आज बघा त्या देवाच्या आशीर्वादामुळे सर्व लोक या वाडीतील सर्व लोक सगळे काम धंद्याला, कोणी कोणी अधिकारी झाले, कोणी पदवीधर झाले, कोणी रिटायरमेंट झाले आणि या देवाची सेवा करतायत. अशीच सेवा करत राहू देत अशी त्या प्रार्थना करतो देवापुढे. आणि काय म्हणतो बघा, पूर्ण ह्यांच्या सर्व वाड्यातील सभासदांचे आणि सर्व महिलांचे चांगल्या आयुष्यात चांगले दिवस येऊ देत अशी त्या देव बांदेश्वरांनी प्रार्थना करतो. आणि हा उत्सव, याच्या पुढचा उत्सव यापेक्षा उत्सव मोठ्या उत्सवात साजरा होऊ देत अशी त्या बांदेश्वरांनी प्रार्थना करून पुढे गजर घेतो. ऐका. अधिकारी पदवीधरा कोणी झाले व्यावसायिक, मिळवून लौकिक सेवा करते प्रामाणिक. अशी किमया देवाची श्रद्धा आहे भक्तांची, धनधान्याची भरती नित्य काळी वाडीवरती, नित्य काळी वाडीवरती. हो दया ही चरण धरी, हो दया ही चरण धरी बांदेश्वरा, हा दया ही चरण धरी बांदेश्वर देवाच्या या भजनात, बांदेश्वर देवाच्या या भजनात, देव बांदेश्वर बसला नटुनी तळे वाडीत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळे वाडीत. या कणकवली तालुक्यात गाव शिरवल शोभत, गाव शिरवल शोभत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळ्या वाडीत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळ्या वाडीत, देव बांदेश्वर बसला नटुनी तळ्या वाडीत. मंडळी.